नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. समितीमध्ये संभाजी पाटलासारखा धाडसी नेता होऊन गेला, ज्यानं कर्नाटकाच्या अधिवेशनामध्ये घोषणा केली होती, बेळगाव, कारवार, निप्पाणी, बिदर सहित भा बिदर पालखीसहित संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, बेळगाव आमच्या हक्काचे नाही कोणाचे बापाचे. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये असाच आम्हाला धाडसी नेता रमाकांत कोंडुसकर भेटला होता. अभय पाटलासारख्या वारंवार निवडून येणाऱ्या नेत्याबरोबर तडजोड करणं म्हणजे साधी गोष्ट नव्हती आणि रमाकांत कोंडुसकर त्याला तडजोड म्हणून उभा करण्यात आलं. लोक ज मराठी जनता जनतेच्या मनामध्ये आलं की यंदा मराठी समिती सीट नक्कीच आहे, दक्षिणमध्ये अभय पाटलांचा पराजय. पण ज्या वेळेला टिक तिकीट डिक्लेअर करण्यात आले, भाजपामधनं अभय पाटील आणि काँग्रेसमधनं एका महिलेला देण्यात आलं, जिचं काही पक्षामध्ये किंवा जन जनसामान्यामध्ये काही चर्चा नव्हती. आणि महाराष्ट्र समिती रमाकांत कोंडुसकर प्रचार सुरू झाला, जोरजोरात प्रचार सुरू झाला. इकडं अभय पाटलांचा सुरू, इकडं रमाकांतचा सुरू, पण काँग्रेसचा मनात असा प्रचार सुरू नाही. लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या की रमाकांत कोंडुसकर दुहेरी भूमिका घेतात की काय, काँग्रेसचा पाठिंबा घेतात की काय. मग रमाकांत कोंडुसकर काँग्रेसची की महाराष्ट्र समितीची? आणि ह्या संभ्रमामुळं थोड्याच मतांनी रमाकांत कोंडुसकरांना पराभव स्वीकार स्वीकारावा लागला. जे झालं ते झालं, होऊन गेलं रमाकांत कोंडुसकर. पण आता तुम्हाला अडीच वर्ष वेळ आहे, कालावधी आहे आणि ज्या ज्या वेळेला मराठी भाषिकावर अन्याय होतो तुम्ही खंबीरपणे मराठी नेता या नावा ना नात्यानं मराठी माणसाच्या पाठिंबा उभा राहून एक विश्वास संपन्न केला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही विश्वास संपादन करता आणि मराठी भाषिका संपूर्णपणे तुम्हाला पाठिंबा देतील तर दोन हजार अठ्ठावीसमध्ये तुमचा विजय हा निश्चितच आहे. आजच्या वार्तामध्ये इतकंच आणि सविस्तर वृत्तांत मी पुढच्या बातमीमध्ये देणार आहे, त्यासाठी पाहायला विसरू नका. Kumuda T V bureau news Belgaum. Kumuda टी व्हीला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.